नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण चांदवड देवळा मतदारसंघातील वडनेर भैरव या गावात आलेलो आहोत. तर आपण आज जनतेचा कौल जाणून घेणार आहोत की जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत. तर आज आपण वडनेर भैरव येथे आलेलो आहोत. तर आपण या काकांच्या, नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव काका आपलं?
गणपत माधू तिडके.
काय करता आपण?
शेती.
तर काका, आता चांदवड देवळा मतदारसंघातील विधानसभाच्या निवडणुका चालू आहेत. तर आता आपले शिरीष भाऊ कोतवाल आहेत, केदारनाना आहेर आहेत अपक्ष, विद्यमान आमदार राहुलदादा आहेर आहेत. तर तुमच्या मनातील आमदार कोण?
शिरीष कोतवाल.
काय शिरीष भाऊंकडून काय अपेक्षा आहे तुमची?
जुना माणूस आहे, कामं करील.
आणि शिरीष भाऊ का?
तर जवळचा माणूस आहे आमचा तो.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज महाराष्ट्र आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील वडनेर भैरव या गावात आलेलो आहोत. तर आपण वडनेर भैरव गावातील जनतेचा कौल, त्यांच्या मनातील आमदार कोण, तर काका आहेत. आपण काकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांच्याकडनं. काका नमस्कार, आपले नाव?
सचिन जाधव.
सचिन काय करता काका आपण?
जाधव. शेती.
काका, देवळा आणि चांदवड मतदारसंघाची विधानसभेची रणधुमाळी चालू असताना आता काही दिवसातच 20 तारखेला जे आमदारकीचं मतदान होणार आहे, तर त्याच्यात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार असतील केदारनाथ आहेर, तसेच प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा काँग्रेस पक्षाचे शिरीष भाऊ कोतवाल असतील, तर तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
आमच्या मनातील आमदार काम करणारा असावा. आता तरी आम्हाला वाटतंय केदारनाना चांगले काम करतात.
हो.
नवीन माणूस आहे, भरोशाचा आहे.
बरोबर.
करल काम.
तुम्हाला वाटतं?
हो.
तर मग केदारनाथांकडनं तुम्हाला काय अपेक्षा राहील?
काय नाही, सर्वसामान्यांचे कामं चांगले केले पाहिजे.
गोरगरीब जनतेचे कामं झाले पाहिजे.
शेतकऱ्यांकडे लक्ष हो. गोरगरीब जनता आहे, शेतकऱ्यांचे कामं झाले पाहिजे, दुसरं नाही.
धन्यवाद. नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आपण आज देवळा चांदवड मतदारसंघातील चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव या गावात पोहोचलो आहोत आणि आपल्या पाठीमागं काही गावकरी मंडळी आहे, तर आपण त्यांच्या मनातील आमदार कोण, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, आपलं नाव?
महेश गुले.
तर काका, देवळा आणि चांदवड मतदारसंघात जी रणधुमाळ चालू असताना जर विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार असतील केदारनाथ आहेर, प्रहार संघटनेचे असतील गणेश भाऊ निंबाळकर, तसेच काँग्रेस पक्षाचे असतील शिरीषभाऊ कोतवाल, तर तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
आमच्या मनातला आमदार काय चांगलं काम करणार आमदार व्हायला पाहिजे, आमच्या तालुक्यात विकास व्हायला पाहिजे. बाकी काय.
आपण मग चांगल्या काम करणारा असा आमदार, तर मग तुमची इच्छा असेल ना कोणीतरी. मग आता डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा केदारनाथ असतील, गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा शिरीषभाऊ कोतवाल असतील.
राहुल आहेरचं काम बरं आहे, काही अडचण नाही. पण मग आमच्या चांदवड तालुक्यावर थोडंसं दुर्लक्ष आहेच समजा, तेवढा तरी कामं नाही आहे आमच्या चांदवड तालुक्यात. बरं आहे बा, जे आहे ते चांगले काम आहे राहुल आहेरचे, काही एवढे.
आपण मग तरी पण तुमच्या मनातील आमदार?
आमच्या मनात काय आता ज्यावेळेस मतदान दिवस ठरेल त्या दिवशी ठरवू.
ठीक आहे, आपण काकांचे विचार जाणून घेतले. तर आपण दादा नमस्कार, आपलं नाव दादा? सौरभ. दादा, देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण हवा आहे? गणेश भाऊ निंबाळकर. का असावा गणेश भाऊ निंबाळकर? काय अपेक्षा होतं तुम्ही गणेश भाऊ? धन्यवाद. नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. बापू शिरसाट.
बापू काय करता?
शिरसाट. शेती करा.
काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात तुमच्या मनातील आमदार कोण?
गणेश निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. गणेश भाऊ निंबाळकर का हवा आहे तुम्हाला?
कारण शेतीविषयी प्रश्न मांडू शकतो विधानसभेत त्याची.
हो.
आजपर्यंत जे पण आमदार झाले त्यांनी शेतकऱ्याविषयी कोणतीच भावना नाही.
बाबा नमस्कार, आपले नाव?
भास्कर कारभारी शेळके.
बाबा, देवळा चांदवड मतदारसंघात जी मतदानाची रणधुमाळी चालू आहे, अवघ्या काही 8 दिवसातच 20 तारखेला मतदान येऊन ठेपलंय, तरी तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात बदल हवा आहे, तर त्याच्यात विद्यमान डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे केदारनाथ आहेर असतील, प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा काँग्रेस पक्षाचे शिरीषभाऊ कोतवाल असतील, तर तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
आता नवीन आमदार पाहिजे. हो, आता केदा भाऊ राहिले उभे.
हो.
तर आपण आहे केदा भाऊ.
केदारनाथ म्हणजे तुमच्या मनातील आमदार केदारनाथ.
हा.
तर केदारनाथ आमदार झाल्यानंतर केदारनाथकडनं तुम्ही काय अपेक्षा ठेवाल?
आता केदारनाथ येत, आता आमचे मळ्यातले रस्ते खराब आहे, राहुल आहे होते हा, पण त्यांनी काही.
शिवार बांधे असेल. देवळा चांदवड मतदारसंघात जर विकास हवा असेल तर तुमच्या म्हणजे जनतेच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
गणेश निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. गणेश भाऊ निंबाळकर का असावा?
शेतकऱ्यांसाठी
शेतकरी आणि गरीब माणूस.
नमस्कार.
आपलं नाव?
अशोक बाळासाहेब.
देवळा चांदवड मतदारसंघात जी वारं वाहत आहे, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
गणेश निंबाळकर सारखा असावा, प्रामाणिक असावा, पारदर्शी असावा, स्वच्छ प्रतिमेचा असावा, एक रुपये कलंक गरीब माणूस असावा.
गणेश निंबाळकर. प्रामाणिक असावा, पारदर्शी असावा. बरोबर.
म्हणून त्याची तळमळ एवढी शेतकऱ्यांसाठी, तर खरंच तो आमदार झाल्यावर चांदवड देवळा मतदारसंघ लोकांना कवर मोठं झालं.
बरोबर.
त्यांनी मरणाच्या प्रॉपर्टी कमावल्या आणि आता मतदाराला एकदम घ्यायला निघाले. यांच्या बापाची पेंड आहे का?
बरोबर.
हं? आज गणेश निंबाळकरसाठी लोक लाखो रुपयांना वर्गणी गोळा करून देऊ राहिले. हे महत्वाचं. बाजारात बसल्यासारखं तयार व्हायचं आणि लोकांना विकत घ्यायला निघाले. लोक यांच्या ढुंगणावर लाथ मारणार आहे. हे लक्षात व्यक्तिमत्व आहे. जाण आहे शेतकऱ्यांची, जाण आहे गोरगरिबांची, जाण आहे अपंगांची जाण आहे. हो, हे बाकीच्यांना काय कळतंय? काय कळतं सांगा ना.
बरोबर.
आता आमदारकी लागले म्हणून लागले, रस्ते खराब, विजेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न यांना आज आठवलं. इथून मागे कुठे गेले ते?
बरोबर. अगदी बरोबर.
4 नंबरचं बटन आहे त्यांचं, निशाणी आहे बॅट. असं त्याच्याबद्दल नाही, गणेश भाऊ निंबाळकर. त्यांना मला तुम्ही किती खोके लावा, लोक गणेश निंबाळकर बटन दाबणार त्याच्यात.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील वडनेर भैरव या गावात आलेलो आहोत आणि काही उद्योजक आहेत, तर आपण त्यांच्या मनातील आमदार कोण, त्यांच्या प्रतिक्रिया ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊया. काका नमस्कार, आपले नाव?
संतोष शिक्षणासाठी
साठे. तर साठे साहेब, जर देवळा चांदवड मतदारसंघात जी रणधुमाळी चालू आहे तर त्याच्यात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील, तसेच अपक्ष उमेदवार असतील केदारनाथ आहेर, तसेच काँग्रेस पक्षाचे श्रीभाऊ कोतवाल असतील, तर तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
गणेश निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. गणेश भाऊ निंबाळकर का हवा तुम्हाला?
कारण मी स्वतः दिव्यांग असून त्यांनी मला पगार चालू करून दिला.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
दिगंबर रामभाऊ पाचरकर, वडनेर भैरव.
वडनेर भैरव. तर काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
आमच्या मनातील आमदार गणेश भाऊ निंबाळकर सारखाच असावा आणि गणेश भाऊ निंबाळकरच हे आमदार होणार आहे. कारण ते गेल्या 10 ते 12 वर्षापासून शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे आणि शेतमजुरांचे अनेकांचे प्रश्न मार्गी लावत आहे, आंदोलन करताय. या भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात त्यांची ही लढाई 100% सक्सेस होणार आहे आणि 23 तारखेला गणेश भाऊ निंबाळकर.
तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
भास्कर पुंडलिक निपाडे.
निफाडे. बाबा, देवळा चांदवड मतदारसंघात जर बघायला गेले तर विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार असतील केदारनाथ आहेत, तसेच प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा काँग्रेस पक्षाचे शिरीषभाऊ कोतवाल असतील किंवा वंचितचे संतोष भाऊ केदारे असतील, तर तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
हो. आमदार पहिले होते ते ज्यावेळी ते
नाही, तुमच्या मनातील आत्ता आमदार कोण हवाय तुम्हाला?
ते हे रिक्षावाले.
हा?
रिक्षावाले.
रिक्षावाले म्हणजे केदारनाथ आहेत. काका नमस्कार, काय वाटते तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण?
हे चांदवड झालं घेत पाहिजे हो. तिकडे काय ते देवळ्यामध्ये जाते ना, देवळेवाले काय काम करत नाही, काही नाही.
एवढे कामं केले तरी काय?
आता बाबा म्हणताय की कामं केले, तुम्ही म्हणताय कामं नाही केले.
हा, काय काम? काहीच काम केले नाही.
एकाच गावात आता तुम्ही जवळ जवळ बसलेले असून तरी सुद्धा तुम्ही म्हणताय.
काहीच काम केले नाही.
हा?
कामं केली भाऊ.
बघा आता बाबा म्हणताय कामं केले देवळा तालुक्यात नेत्यांनी, तुम्ही म्हणताय कामं नाही केले.
ते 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 काम केलंय आमचं.
नमस्कार,
काय बोलू?
आपल्या मनातील आमदार कोण?
अरे आमदार कोण आहे मनातला आपल्या?
हा, भाजपचा आमदार हवाय तुम्हाला. तुमच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेर असतील. ठीक आहे.